वा चला बाप्पा. हे खूप आमची धावपळ झाली. प्रत्येक सगळे वेगवेगळे ठिकाणी आहेत, कारण ॲक्च्युली बाळ आमचं हरवलेलं, गाडे आणि बाळ दोघंही हरवले होते. आता गाडीचा आहे ना अर्धा पाऊण तास झाला, कारण चरण दर्शनला गेलं होतं बाळ आणि आम्ही मुख दर्शन घेतलं होतं. त्या कारणामुळं चरणाची वेगळी जागा आणि ह्यांची जागा, मुखदर्शनची बाहेर याची जागा, सगळ्या प्र खूपच वेगळं होतं. चला फायनली गाडीचा फोन लागलाय, तर आहे उभा. चल बाळाला म्हणजे चिंतामणीच्या गेटपाशी तो उभा आहे, तर चिंता नको करायला आता असं झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, Kiran bhilare vlogsमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आम्ही चाललो आहे गणपती दर्शनला. गणपतीचा उत्सव खूप छान चाललेला आहे, त्याचप्रमाणे आम्ही देखील चाललेलो आहे लालबागचं दर्शन घ्यायला. ह्याच्या आधी तुम्ही बघितलं असेल खेतवाडी, सुतार गल्ली, कुंभारवाडा आणि त्यानंतरनी आम्ही गेलेलो चिंतामणी, चिक चिंचपोकळीचा चिंतामणी आणि मुंबईचा राजा, असे तुम्ही पाठच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. आता आम्ही चाललो आहोत लालबागच्या राजाकडं आणि तिथे आम्हाला चरण दर्शन भेटणारे असं एका मित्रांनी प्रॉमिस केलेले. तर ठीक आहे, चला आपण जाऊया पटापट त्या ठिकाणी आणि बघूया कितपत गर्दी. चला चिंचपोकळीला आम्ही उतरलोय, बघूया. आणि हाच त्याची मैत्रीण आहे, ह्याची मैत्रीण कुठे गेला हा? हा आणि गाडे आम्ही ओळख करून देतो नंतर तुम्हाला बाहेर माझ्याबरोबर कोण कोण आहे. पहिलं चला बाहेर जाऊया इथून. सेटलमेंट चालली आहे. माझ्याबरोबर सोहन, वाईफ आणि गाडे आणि त्याचप्रमाणे बाळ देखील आहे. आता इथं जरा सेटलमेंट चालू आहे बघा.
स्टार्टिंगला ना एकदम.
हा
हा माहिती आहे.
लगेच
मग तिथंच बाहेर पडलोय, ते उसाचा रस आहे तिथं बाहेरच पडलोय.
समोर पाण्याच्या बॉटल आहेत.
<laughs> ताण लागल्या सांग ना तुला, पाण्याची बॉटल घ्यायची तर सांग ना मग.
हा पाच मिनिटात येणार आहे मैत्रीण माझी आता.
बघ आपण लवकरून काय केलं असतं इथं. मला शिव्या घालताय तुम्ही.
अरे ती टेन्शनवर आली भाऊ, ती आली जस्ट आता आली आहे, ती राहायला दिव्याला आहे.
हा मला शिव्या घालायला जाऊ नका, मी बरोबर टायमिंग. हे बाबा त्याला दे काय ते
थंड थंड घ्या बनाव.
थंड घे रे बाबा.
साईडला साईड जास्त पब्लिक यायला लागली.
आता फायनली आम्हाला जे घेऊन जाणार आहेत ते भेटलेले आहेत. सोहनची मैत्रीण, काय नाव आहे?
हिचं नाव इशिक आहे, तुला यांची ओळख करून देतो.
हा
आमचे एक किरण नितीन सर ऑफिसमधले, हे किरण सर, ही त्यांची वाईफ आणि ही त्यांची मुलगी.
आमची मुलगी. <laughs> चला चला मग आपण फटाफट दर्शन घेऊया ह्यांच्या साह्याने. आणि लालबागचा फर्स्ट चरण दर्शन होणार आहे आपलं. म्हणजे आमची इच्छाच होती खूप, पण होते कुठून ना कुठून तरी आपली इच्छा पूर्ण.
ती बॉटल दाखव ना.
चला फायनली आम्ही आलोय लालबागच्या दर्शन घ्यायला आणि ह्या ताई आपल्याला घेऊन चालल्यात. चल चल लवकर पटापटा पटापटा चला. खास ब्लॉग बनवायची इच्छा झालेली होती, त्याच्यामुळे आपण बनवून घेतोय. चला बाबड्या ये माझ्याकडं. दोन मिनटं थांबाय सांगितलंय आपल्याला. मी कॅमेरावाला बाळाला <laughs> मी लास्टला थांबतो, म्हणजे तुम्हाला कॅमेरावाला सांगत जा. हा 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 चला चले फटाफटा पळत सुट्टा. इथं पळायचं काम करा भूमिका. चला लवकर. पाऊस पण आलेला आहे, पावसाने पण दर्शन दिलं आता सध्या. मेन गेट पाशी आपण आलेलो आहे. अरे वा, चल चल चल, आता काय टेन्शन नाही ना. चला मेन गेट पाशी आलेलो आहे आपण. कधी बरोबर राहायला लागणार आहे आपल्याला. घेशील ना तिला? बघा रांग बघा किती आहे या साईडला, या साईडला रांगा बघा किती आहे. हा का आलं?
चला बाब्या, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आहे बाळा, बाळाला लागतो वाटतं. बाळा हात पाय आतमध्ये घे, पाय पण धरा तुझं.
एक मिनिट एक मिनिट.
आता आरती चालू होईल. अरे वा वा, आरतीला आपल्याला बरोबर
आरती चालू होईल आता. नाही खोलला तर उलट बरं, तुम्हाला आरती भेटेल.
चला खुल्लं. गेट खोलणार आहे आपल्याला. ए काल काल रे हा आहे दर्शनाची लाईन वरून जी बनवलेली आहे ती. अरे आम्ही बबड्या बबड्या
आम्ही गर्दीमध्ये.
रक्षावे सुरवर देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. विक्राळ ब्रह्मांडी माळा सखा त्वमेव त्वमेव विद्या योग तुझा तुझे कारणी देव माझा पडावा, उपेशू नको गुणवंतानंदा, प्रभू नायका मागणे.
हे देवा, किती दिवसांनी दर्शन भेटलं. आरती मजा वाटली ना? आता सोडणार. आता चला.
हा आशा आहे.
आता सोडणार.
कमसे कम दोन ते अडीच तास झाले आम्ही या ठिकाणी ओळखीने येऊन लाईन उभी उभं राहिलेलो आहे. तर आता बघा कशी इथले होणार आहे. जरा बाळ पण आहे, जरा थोडी अजून काळजी घ्यावी लागणार आहे मला. ठीक आहे.
अरे तुम्ही चांगले उभे तरी आहे बाई, मी बघ. हाँ, पीछे से हटा खा
वा चला बाप्पा. एवढं चार ते पाच तास आम्ही थांबलेलो.
करून आले बाई इथे. तिला घरच्या फोन करून शिव्या घालायला लागले.
आता काय झालंय की आम्हाला आता दर्शन नाही भेटलं. बाळाला भेटलेलं बा बाळ आणि नितीन गाडे या दोघांना मुग्ध चरण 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 दर्शन भेटलेलं, कारण आम्हाला काही घुसता आलं जमलं नाही, पण खूपच गर्दी होती, तुम्ही बघितलं असाल.
दर्शन नाही पण प्रसाद भेटलेला आहे आम्हाला पण.
आता जाऊया बाळा बाळाच्या पाया पडू आपण. बाळा, कारण बाळाने गणपतीच्या पाया पडले, आपण पण बाळाच्या पाया पडून दर्शन घेऊया. आता पर्याय नाही दुसरा. एवढा उशीर राहिला, दहा वाजले, सात वाजता येणारा माणूस दहा वाजले तरी काय भेटलं नाही आपल्याला दर्शन. मेन गेटपाशी बाळा आपलं उभं आहे. हा मेन गेट आहे, इथं कुठं बाळ उभं आहेत. इकडं चल. बबड्यावर रडलं नाही.
वीस टक्के डिस्काउंट आहे आपल्याकडे मित्रा.
नको आता, नको बाबा.
A few moments later.
खूप आमची धावपळ झाली. प्रत्येक सगळे वेगवेगळे ठिकाणी आहेत, कारण ॲक्च्युली बाळच आमचं हरवलेलं. गाडे आणि बाळ दोघंही हरवले होते. आता गाड्याचा ना अर्धा पाऊण तास झाला, कारण चरण दर्शनला गेलं होतं बाळ आणि आम्ही मुख दर्शन घेतलं होतं. त्या कारणामुळं चरणाची वेगळी जागा आणि ह्यांची जागा, मुखदर्शनची बाहेर याची जागा, सगळं प्र खूपच वेगळं होतं. चला फायनली गाडीचा फोन लागलाय तर आहे उभा. चला बाळाला म्हणजे चिंतामणीच्या गेटपाशी तो उभा आहे, तर चिंता नको करायला आता असं झालेलं आहे. नशिबाने त्याचा फोन लागला, चार्जिंग संपलं होतं ॲक्च्युली त्या मोबाईलचं, केला त्यांनी कुठून तरी चार्जिंग झालं आहे ॲक्च्युली. आणि फटाफट आम्ही जातो आता आणि हे करतो, बाळाला भेटतो, कारण दोन ठिकाणी आहेत चरणाच्या एक्झिट, त्याच्यामुळं आमची सगळी धावपळ झाली त्या गोष्टीमुळं. बाळाला चांगली एक गोष्ट झाली, बाळाला चरण दर्शन भेटला आणि आमचं ठीक आहे. चला आपण बाळाला जाऊन भेटूया पटापट. हा हा कुठे आहेत?
पायापर्यंत चल ना.
कुठ कुठे कुठे? अरे चिंतामणी गणपतीच्या गेट समोरच आहे मी पण. कुठं? आता हात वर केलेला मेन हा मेन हा फायनली बाळ भेटलं. बबल्या कुठं होत ग?
दर्शन घेतले आम्ही दोघांनी चांगले.
हा चांगला दर्शन,
थांब बाबा, आम्हाला आम्हाला पाय पडू दे बाबा.
पण भारी दर्शन भेटले आम्हाला.
आम्हाला दर्शन भेटला आमचं.
दर्शन घेणाऱ्या माणसांचे पाय पडू दे भाई.
आम्हाला पडू दे बाबा पाया,
आम्हाला पण दे थोडा टिक्का बाबू.
पण आमचे पार भयभू झाले आमचे,
वरविकास झाली भाई.
मोबाईल स्विच ऑफ झाला, काय
आमचे चांगले फाटले.
ते सोड, वहिनीने ऍक्सिडेंट केला तिकडे एकाचा.
हा ऍक्सिडेंट कुणाचा?
एका बाईसोबत भांडलं तिकडे ऍक्सिडेंट केला
होय.
वहिनी.
ते येडे भोग.
चला बाळ भेटलंय, सगळे आम्ही आरामात हवे इथे, सगळे एकदम बरोबर बसलेलो आहेत.
हे काय, अरे फोटोच नीट काढून देत नव्हते.
हे फोटो नाही काढून देत, हे फोटो काढलेत गाड्याने थोडी थोड्याने. ठीक आहे चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा.